नमस्कार. आजचे पंचांग शनिवार एक जून वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव उदय तुमच्या तेवत राहो. लग्नाच्या ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त आणि इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक एक जून वीसशे चोवीस, दिन शनिवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी. चंद्रोदय दोन जूनला सकाळी दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी तर चंद्रास्त दुपारी दोन वाजून अकरा मिनिटांनी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी नवमी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत, नक्षत्र दोन जूनला तीन वाजून सोळा मिनिटांपर्यंत, त्यानंतर रेवती नक्षत्र सुरू होत आहे. योग प्रीती दुपारी तीन वाजून दहा मिनिटांपर्यंत, करण गर सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर वाणिज करण संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत, त्यानंतर विष्टीकरण सुरू होत आहे जून दोन पर्यंत सकाळी पाच वाजून चार मिनिटांपर्यंत आणि त्यानंतर भवकरण सुरू होत आहे. चंद्र राशी मीन, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून चौतीस मिनिटांपासून ते पाच वाजून सतरा मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून दहा मिनिटांपासून चालू होतो ते एक वाजून तीन मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांपासून ते सात वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. या काळात घरातील केर कचरा काढणे किंवा जेवण करण्यास ही वेळ वर्ज्य असते, अन्यथा लक्ष्मी देवी नाराज होऊ शकते. अमृतकाल सकाळ संध्याकाळी रात्री दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दोन जून सकाळी बारा वाजून सोळा मिनिटांपर्यंत. अशुभ समय राहुकाल हा सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांपासून ते दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. गुलिक काल हा सकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. यमगंड दुपारी दोन वाजून सोळा मिनिटांपासून ते तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे शक्यतोवर टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आज शनिवार, हनुमंताचा दिवस. या कारणाने मी तुम्हाला एक वेदिक स्विचवर्ड देऊ चाहतो. जर तुम्हाला तब्येत, हा वेदिक स्विचवर्ड तब्येतीच्या संदर्भात आहे. या वेदिक स्विचवर्ड प्रमाणे जर तुम्हाला तब्येतीचा त्रास असेल आणि तुम्ही डॉक्टरकडे गेलात आणि तुमच्या त्रासामध्ये निदान होत नसल्यास तर सर्वप्रथम तुम्हाला एक वेदिक स्विचवर्ड म्हणायचा आहे, अश्विना अश्विना अश्विना. पहिल्या वेळेस जेव्हा तुम्ही एकशे आठ वेळा अश्विना म्हणायचा आणि त्यानंतर विदाऊट काउंटिंग बऱ्याच वेळा अश्विना हा मंत्र म्हणायचा. याने फायदा असा होईल की डॉक्टरला तुमच्या रोगाचा तरी निदान होईल किंवा तो तुम्हाला असे काहीतरी ट्रीटमेंट देईल की ज्याने तुम्हाला फायदा होईल. आणि समजून जा क्रिटिकल इलनेस असेल तर त्यासाठी अश्विनासोबत एक अजून एक मी तुम्हाला वेदिक स्विचवर्ड देऊ चाहतो, तो म्हणजे सप्तचिरंजीवी, सप्तचिरंजीवी, सप्तचिरंजीवी. हा सप्तचिरंजीवी हा वेदिक स्विचवर्ड हा हनुमंताशी संबंधित आहे आणि म्हणूनच मी शनिवारी हा वेदिक स्विचवर्ड देऊ चाहतो. क्रिटिकल इलनेसमध्ये हा अत्यंत उपयुक्त असा आहे. याचे फीडबॅक अतिशय चांगले आहेत. तुम्ही जर तुमच्यावर कधी अशी वेळ आली तर अश्विनासोबत तुम्ही सप्तचिरंजीवीचा जप करावा आणि क्रिटिकल इलनेस पासून तुमचे तुम्ही संरक्षण करू शकता. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावा, व्हिडिओ शेअर करावा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. हनुमंताच्या कृपेने आजचा शनिवार हा दिवस आपला चांगला जावो. धन्यवाद.